आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये किश्तवाड जिल्ह्यात सिंगपोरा चत्रू इथं जंगलात आज सकाळी सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली. गुप्तचर विभागाकडून मिळालेल्या माहितीवरून लष्करानं स्थानिक पोलिसांच्या सहकार्यानं शारी आणि मंद्राल ढोक परिसरातल्या जंगलात ही मोहीम राबवली. 2 ते 3 दहशतवादी सुरक्षा दलाच्या जाळ्यात अडकल्याचा अंदाज असल्याचं आमच्या वार्ताहरानं सांगितलंय. पाकिस्तानमधल्या भारतीय दूतावासातल्या एका अधिकाऱ्याला निलंबित केलं असून त्यांना 24 तासाच्या आत पाकिस्तान सोडायलाही सांगण्यात आलंय. या अधिकाऱ्यांची वर्तणूक पदाला साजेशी नसल्याचं कारण देत हे आदेश देण्यात आल्याचं पाकिस्तानी प्रसारमाध्यमांनी म्हटलंय. याआधी भारतानंही पाकिस्तानच्या एका अधिकाऱ्याला 24 तासांच्या आत दिल्ली सोडण्याचे आदेश दिले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या रविवारी 25 तारखेला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देश परदेशातल्या श्रोत्यांशी संवाद साधणार आहे. या कार्यक्रमाचा हा 122वा भाग असेल. नागरिकांनी या कार्यक्रमासाठी आपल्या सूचना आणि विचार 1800117800 या निशुल्क क्रमांकावर 23 मे अर्थात उद्यापर्यंत पाठवायचे आहेत. केंद्र सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या नागपूरच्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राअंतर्गत येत्या 26 ते 31 मे दरम्यान उन्हाळी कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. 6 दिवसांच्या कार्यशाळेत 4 राज्यातल्या पारंपरिक चित्रकला तंत्र आणि पारंपरिक मुखवटे यांचं प्रशिक्षण देण्यात येईल. यात महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध वारली चित्रकला, छत्तीसगडमधील गोंड चित्रकला, मध्य प्रदेशची मांडना चित्रकला आणि तेलंगणातील प्राचीन कलाकृती चेरियाल शैलीचे मुखवटे यांचं तज्ज्ञ मंडळीद्वारे प्रशिक्षण देण्यात येईल. अधिक माहितीसाठी दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राला संपर्क केला जाऊ शकतो. यवतमाळचे जिल्हाधिकारी विकास मीणा यांच्या संकल्पनेतून यवतमाळ जिल्ह्यातील महसूल कार्यालयं आणि कर्मचाऱ्यांसाठी सुधार सन्मान योजना राबवण्यात आली. या योजनेअंतर्गत उत्कृष्ट काम केलेली कार्यालयं आणि कर्मचाऱ्यांना गौरवण्यात आलं. महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या कामातील कौशल्य वाढवलं पाहिजे असं जिल्हाधिकारी यावेळी म्हणाले. जलसंसाधन, नदी विकास आणि गंगा संरक्षण मंत्रालयानं देशातील पहिली झऱ्यांची गणना सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 15 मे पासून ही गणना सुरू झाली आहे. नागरिकांनी भूजल सर्वेक्षण विभागाला आपापल्या भागातील झरांची माहिती द्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.